नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm मध्ये. मित्रांनो, मागे आपण प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडी कशी ओळखायची ते आपण सांगितलं. त्याच्यानंतर आपण मला असे बरेच कॉल आले की तुम्ही कोंबड्याचं पण दाखवा, म्हणजे आमची फसवणूक होते तिकडे, मुंबई असेल ठाणे असेल तर सोनाली कावेरी जातीच्या अशा कोंबड्या मिक्स होऊन ते सेल करतात. त्याच्यामुळे मी प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडा कसा ओळखायचा ते आता सांगतोय. तर मित्रांनो, त्याचे सर्वात आधी त्याचे पाय बघा, एकदम पातळ आणि एकदम कडक असतात. पहिला फरक आहे मित्रांनो. दुसरा फरक, याचा वजन एक ते दीड किलोपर्यंत असतो प्युअर ओरिजिनल गावठी कोंबड्याचा. तर आणि दुसरे तिसरा फरक मित्रांनो, हा एकदम चप्पर असतो. इकडे बघू शकता, ऍक्टिव्ह बघा किती आहे. हा बघा, अशा प्रकारे हा ऍक्टिव्ह असतो प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडा. आणि हा एकदम पातळ असतो प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडा. एकदम इकडे बघू शकता याची साईज, हा साधारण एक किलोचा आहे. याची साईज बघा किती पातळ आहे. आणि हायब्रिड असतात कोंबडे, ते असे ओरडत पण नाही आणि एकदम फुगलेले असतात, दीड दोन किलोचे असतात ना तीन किलोचे पण असतात. त्याच्यामुळे असे तुम्ही प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडा ओळखू शकता.